महाराष्ट्रातील कुरेशी समाजाने त्यांच्या पारंपरिक व्यवसायांवर होत असलेल्या अन्यायकारक कारवाईविरोधात राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे. कुरेशी जमात ट्रस्ट श्रीरामपूरने महाराष्ट्र पशु अत्याचार प्रतिबंधक कायदा 1995 आणि त्यानंतरच्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन करत असतानाही काही संघटना आणि गटांकडून पोलिसांवर दबाव आणून त्यांच्या पूर्णपणे कायदेशीर असलेल्या व्यवसायांवर चुकीच्या पद्धतीने कारवाई केली जात असल्याचा आरोप केला आहे.
कार्यालय में निवेदन देने को आए थे. जैसे कि हमारे सदर साहब ने बताया कि कुरेशी समाज पे जो अन्याय हो रहा है, वो अन्याय के खिलाफ हम लड़ रहे हैं. यहाँ पर आज से तकरीबन महीना भर पहले टोटल बाजार बंद कर दिए कसाई कुरेशी लोगों ने. उसके बावजूद भी आज गाड़ियों में माल जा रहा है और माल जाने के बावजूद वो गाड़ियाँ कोई पकड़ नहीं रहा है, बजरंग दल वाले पकड़ नहीं रहे, तो ये माल जा रहा कहाँ पर? ये हमें तो ऐसा लग रहा है कि गौशाला में से ये माल निकाल के कहीं खरीदी बिक्री को या काटने वालों को दे रहे हैं। हमारे
यामुळे कुरेशी समाजाच्या उपजीविकेवर थेट परिणाम होत असून अनेक कुटुंबांमध्ये आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक कलह निर्माण झाले आहेत. कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या कारवाईमुळे केवळ कायद्याचा चुकीचा अर्थ लावला जात आहे किंवा दबावामुळे असे प्रकार घडत आहेत. अध्यक्ष महबूब कुरेशी यांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले आहे की अनेक ठिकाणी गोवंशेतर जनावरे भरलेल्या गाड्या दिसतात, मग त्यांना का अडवले जात नाही? ही जनावरे कंपन्यांमध्ये तर जात नाहीत ना? आम्ही गोवंशज जातीच्या जनावरांची कत्तल केली तर ती हत्या ठरते, मग कंपन्या करतात ते काय?
टाकतो बाजार, त्यांची गाडी कोणी अडवत? बाजारमध्ये जर कुरेशी समाज किंवा मुस्लिम समाजात कोणी व्यक्ती ते धरतात, खरेदी करून घेतात, गाडी टाकतात आपल्या घरी किंवा दुसऱ्या बाजारात नेताना रस्त्यावर आपल्या मला पकडल्या जातात, ते आम्हाला मारतात.
पावत्या वगैरे असतात.
पावत्यावर असताना आणि लायसन असताना आणि तुमच्या ताब्यात आणून देतात. तुम्ही बी त्याची काही चौकशी करत नाही, आमच्यावर गुन्हा दाखल करता, आमचा माल ते बाजार पुन्हा टाकतात तुम्ही.
नाही नाही, चौकशी
नाही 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 होते ना साहेब. आम्ही कमी कमी 10 वर्षापासून बघतो ना. नाही, कायदा काय आहे, त्या गौवंशला कत्तल नाही करू शकतो ना आपण, त्याचा व्यापार करू नाही शकत का?
व्यापार करतो.
आणि मुसलमानने घेतलंय तर व्यापार काय ते का कत्तलसाठी नेतो?
नाही नाही, ते सिद्ध व्हायला पाहिजे.
बरेच आमच्या कुणी समाजाचे लोक व्यापार करतात. आमच्या त्यांच्या घरी गोठे त्यांना जनावर असतात, बैल किंवा गाय वगैरे ते असतात. तुम्हाला कोणी फोटो पाठवला, कोणी मेसेज पाठवला, तुम्ही टीम घेऊन येतात, ते लगेच ताब्यात घेतात, आमच्या लोकांना ताब्यात घेतात, गुन्हा दाखल करतात, माल तिकडे ताब्यात घेतात. आम्ही ते कोर्टात तक्रार मारायच्या, आम्ही इतके पैसे टाकून आमचा इतकं नुकसान होतं. आमचं हे बोलणं पोलीस प्रशासनाला की तुम्ही आहे ना त्याची चौकशी करा.
कारण मुस्लिमच्या घरी जानवर भेटला, गौवंश भेटला, याचा अर्थ असा नाही की ते कत्तलसाठी चालले म्हणून.
नाही नाही, मुस्लिमचा असं काय विषय नाही. कोणी जरी भेटलं,
नाही, आम्ही याच्यातून गेलेलो आहेत, त्याच्यामुळे सांगू राहिले.
कोणता जरी धर्मी असला आणि त्याच्याकडे जर असा सस्पेन्स भेटला तर आम्ही
हा, नाही, आपल्याकडे एक बी केस अशी नाही की दुसऱ्या दुसऱ्या समाजाकडून तुम्ही ते रेट टाकलेली आणि जनावर ताब्यात घेतलेले आणि त्यांना पाठवून दिलेले, सगळे आमचेच लोकांचे नाव.
तर चालेल. नाही नाही, चालेल.
आणि दुसरं एक असं आहे का, कमीत कमी तर 15 दिवस झालेलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहे, तरी पण बरेचसे गाड्यामध्ये जनावर जाताना दिसतात. आमचे लोक तर चूक करत नाही, कारण आमची सगळ्यावर नजर आहे. पण हे जनावर कुठून येतात आणि कुठे जातात, तुम्ही त्याची चौकशी करा. काही कंपनीला जातात, कुठे जातात, तर तुम्ही चौकशी करा आणि ते काय आहे ते त्यांच्यावर ते कारवाई करून आम्हाला.
आमच्या पद्धतीनं जेवढं आम्हाला कारवाई करता येतात, आमच्या काही निदर्शन चालू, कुणी काही बातमी दिली आम्ही चेक करतोच आहे. पण असं तुम्हाला जर वाटत असलं कुठे गाड्या वगैरे जातात तर तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही त्याची दखल घेऊ.
आणि
गोहत्या बंदी कायद्याला त्यांचा विरोध नसून इतर जनावरांच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्येही त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे. अनेक समाज बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, ज्यामुळे त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे आणि अनेक तरुण चुकीच्या आरोपांखाली अडकले आहेत. एकीकडे गोहत्या बंदी कायदा लागू करून त्यांच्या उपजीविकेचे साधन हिरावून घेतले जात असताना शासनाकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी कुरेशी समाजाने शासनाकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत. पोलीस प्रशासनावर कोणताही दबाव नसावा. कोणत्याही संघटना किंवा गटांचा पोलीस प्रशासनावर दबाव येऊ नये यासाठी योग्य दिशानिर्देश जारी करावेत. तात्काळ चर्चा आणि तोडगा. कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींसोबत तातडीने चर्चा करून या समस्येवर योग्य तो तोडगा काढण्यात यावा. रोजगार आणि आर्थिक सहाय्य. समाजातील सुशिक्षितांना सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यात यावे. इतर व्यवसाय सुरू करण्यासाठी समाजातील लोकांना बँकांकडून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे. समाजाच्या मुलांच्या उच्च शिक्षणापर्यंतची मोफत सोय करावी. खोटे गुन्हे रद्द करावेत. राज्यातील विविध तालुक्यांमध्ये त्यांच्या व्यापारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे शासनाने तातडीने रद्द करावेत. पशु अत्याचार प्रतिबंध कायद्याची तरतुदीनुसार अंमलबजावणी व्हावी. व्यापाऱ्यांना कोणताही त्रास देण्यात येऊ नये. तसेच एका जिल्ह्यातील जनावरे दुसऱ्या जिल्ह्यात विकण्यासाठी राज्य परवाना मुक्त करण्यात यावे. कुरेशी समाजाने हे आंदोलन पूर्णपणे लोकशाही मार्गाने आणि शांततामय पद्धतीने सुरू केले असल्याचे स्पष्ट केले आहे.
सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने जे तर जनावरांची खरेदी विक्रीवर जे तो बहिष्कार टाकलेला आहे आणि एक आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि आम्ही त्याच्या संदर्भात जे आहे तो प्रांत कार्यालय, डिप्युटी, ॲडिशनल SP आणि PI सगळीकडे आम्ही निवेदन देऊ राहिले आहे. त्याचा आंदोलन करण्याचं कारण असं आहे की कुरेशी समाजावर जे अन्याय होऊ राहिला गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यामुळे. कारण होत असं आहे की आमचे लोक जे आहे, बरेचसे लोक असे आहे की ते जानवर खरेदी करतात आणि दुसरे जानवर नेऊन विकतात, ते व्यापार करतात. तर बाजारातून आमच्या लोकांनी जर जनावर खरेदी केलं शेतकरीकडून आणि नंतर आम्ही गाडीत जनावर टाकून आम्ही आमच्या घरी किंवा दुसऱ्या बाजारात नेतात, तर रस्त्यात हे बजरंग दल आणि गौरक्षाचे लोक जे आहेत ते आमची गाडी धरतात, आमच्या लोकांना मारतात, त्यांचे पैसे लुटतात आणि नंतर पोलीस स्टेशनला नेऊन जे आहे तर आमच्यावर कारवाई होतं, आमच्यावर गुन्हे दाखल होता. त्याच्यामुळे आमच्या पूर्ण समाजावर इतका अन्याय झालेला आहे. तर हे अन्यायाच्या विरोधात आम्ही सरकारला आमचं हेच बोलणं आहे की आम्हाला हे गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यापासून हे संरक्षण पाहिजे. आणि आम्ही काही लिगल धंदा करतो, इलिगल नाही करतो. जे इलिगल करत असेल तर त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी.
कुरेशी जमात ट्रस्ट श्रीरामपूरच्या वतीने प्रांत कार्यालयात तहसीलदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर नगरपालिका यांना निवेदन देऊन या सर्व मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य ती भूमिका घेण्याची नम्र विनंती केली आहे. अन्यथा समाजाच्या भावना अधिक तीव्र होऊन आंदोलन उग्र रूप घेऊ शकते, असाही इशारा दिला आहे. कुरेशी समाज शांततेवर विश्वास ठेवतो आणि शासनाकडून योग्य ती भूमिका अपेक्षित करतो, असेही त्यांनी नमूद केले आहे.